शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की आपल्याला महाराष्ट्रामध्ये एकवीस तारखेला, बावीस तारखेला, तेवीस तारखेला जोरदार पाऊस, तर त्यानंतर जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंत मध्यम ते हलक्या सरी ठिकठिकाणी भाग बदलत होणार आहेत, अशा प्रकारचा अंदाज आपण दिलेला आहे आणि तो अंदाज कालपासून सुरू झालेला आहे. महाराष्ट्रातून अनेक व्हिडिओ पावसाचे आलेले आहेत आणि आपल्या अंदाजामध्ये एक महत्त्वाची बाब अशी होती की मान्सून हा काल रात्रपाळी करणार आहे, म्हणजे पाऊस दुष्काळी भागात पडणार आहे. तर आपण बघतो की बीड जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगरमध्ये, छत्रपती संभाजीनगर, जालना भागामध्ये आपल्याला रात्री पावसाचं वातावरण तयार झालेलं दिसतंय. इतरही जिल्ह्यांमध्ये ते वातावरण आहे. पूर्व विदर्भात थोडं कमी दिसतंय. बाकी बहुतांश भागात महाराष्ट्रात पश्चिम, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात चांगलं वातावरण तयार झालेलं आहे. आपण बघतो की बावीस तारखेला म्हणजे आज मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये काही विभागात मुसळधार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणच्या दुष्काळी भागाची जी पावसाची गरज आहे ती आज भागून जाईल. कोकणात देखील मुसळधार मान्सून सरी होणार आहेत. महाराष्ट्रात इतरत्र देखील स्थानिक पावसाचं अनुकूल वातावरण आहे. बावीसच्या तुलनेत थोडा पावसाचा जोर जरी तेवीसला कमी झाला तरी पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. विदर्भाच्या संपूर्ण भागात आणि मराठवाड्यात देखील मध्यम पावसासाठी अनुकूल वातावरण आहे. पश्चिम महाराष्ट्रातही आणि मध्य महाराष्ट्रातही स्थानिक वातावरणास पोषक स्थिती आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतो की स्थानिक वातावरण काय आहे, तर जेव्हा पावसाची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये तयार होते आणि मग आपल्या भागात तर ती नसते, परंतु तरी देखील त्या ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होतं आणि बरेच मॉडेल ते पाऊस दाखवत नसतात पण पाऊस होतो. मग या परिस्थितीला आपण स्थानिक वातावरण तयार होणं असं संबोधतो. तर विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता चोवीसला आहे. कोकणातही जोरदार मान्सून सरी होणार आहेत. पंचवीसला देखील मराठवाडा विदर्भात पावसाची शक्यता कायम आहे. उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तर कोकणात जोरदार मान्सून सरींची शक्यता कायम आहे. सव्वीस तारखेला देखील विदर्भात पाऊस वाढतोय, कारण एक कमी दाब पूर्व भारताकडून म्हणजे ओरिसाकडून सरकतोय.
मराठवाड्यातही त्याचा परिणाम होईल, उत्तर महाराष्ट्रात परिणाम होईल आणि कोकणात देखील जोरदार सरी राहणार आहे. सत्तावीस तारखेला आपण बघतो उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात पावसात जोर राहणार आहे आणि कोकणात मान्सून सरी जोरदार राहणार आहेत. कोकणातले तलाव जवळपास ब्याऐंशी ते पंच्याऐंशी टक्के भरलेले आहेत. साती तलावांमध्ये मोठा पाणीसाठा आलेला आहे. त्यामुळे आता या तलावांच्या पूर्ण क्षमतेने भरण्यासाठी हा पाऊस आवश्यक आहे. अठ्ठावीस तारखेपासून पावसाचा जोर कमी व्हायला लागेल. कोकणात आणि पूर्व विदर्भात पाऊस जरी राहिला तरी उर्वरित महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होईल. बावीस तारखेला जी एफ एस मॉडेलने देखील मराठवाड्यात काही भागात आज जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. तर कोकणात देखील मोठं पावसाळी क्षेत्र आज राहण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात देखील पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. हाच पावसाचा जोर मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण तेवीस तारखेलाही राहणार आहे. चोवीस तारखेला जी एफ एसने विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत दिले आहेत, तर कोकणात देखील पाऊस वाढणार आहे. इतरत्र स्थानिक वातावरण आहे. विदर्भ मराठवाड्यात पंचवीस तारखेला पावसाची शक्यता कायम आहे. पश्चिम महाराष्ट्रातही स्थानिक वातावरण होणार आहे आणि कोकणात जोरदार ते अतिजोरदार मान्सून सरी बरसतील. जी एफ एसने मराठवाडा, विदर्भात सव्वीस तारखेला पाऊस वाढण्याचे संकेत दिले. संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक वातावरण राहील. दक्षिण कोकणातही मुसळधार मान्सून सरी होतील. एका कमी दाबाचा प्रभाव सत्तावीस तारखेला विदर्भात जाणवणार असल्यामुळे मुसळधार पाऊस काही जिल्ह्यांमध्ये विदर्भात होऊ शकतो, दक्षिण कोकणात होऊ शकतो. अठ्ठावीसलाही विदर्भात पावसाची शक्यता या मॉडेलने तरी व्यक्त केली आहे, दक्षिण कोकणात व्यक्त केली, इतरत्र स्थानिक वातावरण आहे. मात्र आपल्या अंदाजानुसार अठ्ठावीस तारखेपासून पुढे पावसाचा जोर कमी होणार आहे. या मॉडेलने मात्र तीस तारखेपासून पावसाचा जोर कमी होण्याचे संकेत दिलेत. आजचा दिवस महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आज जवळपास बहुतांश महाराष्ट्रामध्ये पाऊस असणारे. दक्षिण कोकण, विदर्भ आणि दक्षिण मराठवाडा या ठिकाणी पावसाचा जोर असण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेला ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. महाराष्ट्रात पावसाचं वातावरण हे चोवीस तारखेलाही बहुतांश जिल्ह्यांमध्ये असणार आहे. जोर मात्र पूर्व विदर्भ आणि कोकणात अधिक असेल. पंचवीस तारखेपासूनच महाराष्ट्रातील पावसाचा जोर तसा कमी व्हायला लागेल, परंतु दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ, दक्षिण कोकण पावसात जोर राहील. स्थानिक वातावरण इतरत्र राहणार आहे. एक कमी दाबाचा प्रभाव पूर्व विदर्भात साधारण सव्वीस तारखेला पडेल असा अंदाज आहे. या कमी दाबामुळे अरबी समुद्रातून खेचलेल्या वाऱ्यांमुळे कोकणातही मान्सून सरी जोरदार होणार आहेत.
सत्तावीस तारखेला संपूर्ण विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातही जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे, मुसळधार पावसाची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये म्हणजे अगदी नागपूर, भंडारा, गोंदियापासून तर अगदी नंदुरबारपर्यंत पावसाळी परिस्थिती राहील. कोकणातही पावसाचा जोर राहणार आहे. साधारण एकोणतीस तारखेनंतर या मॉडेलने पावसाचं वातावरण कमी होताना जरी दाखवलं असलं तरी स्थानिक पावसाचं वातावरण अधूनमधून तयार होणार आहे. मात्र आनंदाची बातमी अशी आहे की केरळच्या दरम्यान वातावरण बदलतंय, अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान वातावरण बदलतंय, त्यामुळे फार मोठा पावसाचा खंड पडणार नाही असे संकेत येऊ लागले आहेत. त्यामुळे अठ्ठावीस एकोणतीस तारखेनंतरच्या अंदाजावर आपण सध्या फार चर्चा करणार नाही, कारण ते वातावरण पुढचं आहे आणि ते बदलणारं आहे. आपण बघतो आज सकाळीच अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. बीड आणि लातूर जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. त्यामुळे आज सकाळीच थोडं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं काही भागामध्ये महाराष्ट्रामध्ये. आणि दुपारपर्यंतच लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली भागातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं. आणि आज दिवसभरात फार मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात देखील आणि मध्य महाराष्ट्रात, कोकणात देखील मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. आजचा दिवस महाराष्ट्रासाठी वरदान ठरणार आहे. संपूर्ण दुष्काळी परिस्थितीला कलाटणी देणारा आजचा दिवस असणार आहे. आज देखील महाराष्ट्रामध्ये सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये किंवा चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये उशिरापर्यंत पाऊस राहील. पावसाचा जोर तेवीस तारखेलाही मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं राहणार आहे. काल जशी रात्रपाळी पावसाने केली तशी तेवीस तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस रात्रपाळी करेल. चोवीस तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, विदर्भ आणि कोकण, विदर्भात पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण राहणार आहे. पंचवीस तारखेला देखील भाग बदलत महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण अधिक राहील. पूर्व विदर्भात साधारण सव्वीस तारखेला सकाळीच कमी दाबाचा प्रभाव असू शकतो. बहुतांश जिल्ह्यांमध्ये त्याचा परिणाम होईल. यामध्ये अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांचा तसंच वाशिम, हिंगोलीचा पूर्व भागाचाही समावेश असणार आहे. नांदेडच्याही पूर्व भागात पाऊस राहील.
काही भागात याचा अतिमुसळधार पावसाच्या स्वरूपातही सव्वीस तारखेला प्रभाव जाणवेल. या कमी दाबामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे. सत्तावीस तारखेला सत्तावीस तारखेला दुपारपर्यंत उत्तर महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यात पावसाची नोंद होईल. अठ्ठावीस तारखेलाही कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात थोडं पावसाचं वातावरण नोंदलं जाईल. पूर्व विदर्भाच्या उत्तरेकडूनही पाऊस असेल. कमी दाब गेल्यानंतरही स्थानिक वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता वाढली असल्यामुळे एकोणतीसलाही काही भागात म्हणजे चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, परभणी, लातूर भागात स्थानिक पाऊस निर्माण होऊ शकतो. तीस तारखेलाही स्थानिक पावसाची शक्यता वाढते आहे. त्यामुळे ही तशी आनंदाची गोष्ट आहे. ज्या भागात पाऊस कमी पडेल त्या ठिकाणीसाठी हा पाऊस वरदान असेल. पुढे एकतीस तारखेपासून पाच तारखेपर्यंत पावसाची शक्यता नाही आहे, परंतु दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला वातावरण बदलत आहे आणि या वातावरणाचा किती परिणाम भारतीय हवामानावर होतोय हे मात्र आपल्याला बघावं लागणार आहे. तसाही हवेचा दाब एक हजार चार ते एक हजार पाच हेक्टापास्कलपर्यंतच असल्यामुळे पावसाची शक्यता स्थानिक स्वरूपात राहणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.